बुधवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय मोर्शीच्या वतीने सकाळी 8 वाजता सिंभोरा चौक ते नरिमन पॉईंटपर्यंत मुलांकरिता 5 किलोमीटर अंतर तर मुलींकरिता 3 किलोमीटर भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेला तहसीलदार ढवळे यांनी हिरवी झेंडी दाखविल्यानंतर या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली होती. मुलांकरिता सिंभोरा चौक ते नरिमन पॉईंट या मॅरेथॉन धाव स्पर्धेचे अंतर 5 किलोमीटर इतके होते, तर मुलींकरिता हे अंतर सिंभोरा चौक ते संस्कृती हॉटेलपर्यंत निश्चित करण्यात आले होते. मॅरेथॉन स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या वेळी शंभूराजे चौक येथे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे, नायब तहसीलदार कृष्णकुमार ठाकरे व विठ्ठल वंजारी, पत्रकार संजय गारपवार, शेखर चौधरी, संजय उल्ले, शरद कनेर, गजानन हिरुळकर, NCC officer Shrikant Deshmukh, नगरसेवक नितीन पन्नासे, नितीन राऊत, महसूल विभागाचे कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. या मॅरेथॉन धाव स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम गणेश कोकाटे तर मुलींमध्ये प्रथम प्रियंका दाडे यांनी आपला क्रमांक पटकाविला. मुलांमध्ये पहिल्या 10 स्पर्धकांना बक्षिसाचे प्रमाणपत्र व मुलींमध्ये पहिल्या 10 मुलींना प्रमाणपत्रे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते समारोपीय कार्यक्रमामध्ये तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये देण्यात येणार असल्याचे तहसीलदारांनी यावेळी सांगितले. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.